दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com. राहुरी तालुक्यातील गुहा येथील कानिफनाथ मंदिरात गावकऱ्यांनी कानिफनाथांची मूर्ती बसवली, तसेच मूर्तीची पूजा करण्यात आली. मागील महिन्यात जागेच्या वादावरून दोन समाजामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या गावामध्ये पूजा करणाऱ्या पुजाऱ्याला आणि भक्तांना मारहाण करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण गाव एकवटले होते आणि आज गावकऱ्यांकडून कानिफनाथ मंदिरात मूर्ती बसवण्यात आली. तिची प्राणप्रतिष्ठा केली, पूजा अर्चना केली, भजन आरती करत संपूर्ण गाव तेथे जमले होते. आता त्या ठिकाणी हिंदू बांधवांकडून दररोज पूजा केली जाते.
नाही नाही, चला चला. अरे काढ राहिला का जाऊ का मग मी? अरे दोन दोन कायला?
राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश कडसकर, राहुरी.